बऱ्याच वेळेस भाजीला काय करायचं सुचत नाही, त्यावेळेस या पद्धतीची टमाट्याची चटणी जर करताल तर भाजीला सुट्टी दिलं तरीही चालतो. साधी सोपी रेसिपी आहे, नक्की तुम्हाला आवडेल. आणि त्याचबरोबर मस्त फ्रीजमध्ये पाच ते सहा दिवस टिकून राहतो आणि फ्रीजच्या बाहेर दोन दिवस टिकतो. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी अर्धा किलो टोमॅटो या पद्धतीने अर्धे अर्धे कट करून घेतलेले आहेत. तर चांगले पिकलेले घ्यायचे म्हणजे चटणीला छान चव येते. तर या ठिकाणी पॅनमध्ये साधारण चार चमचे तेल टाकून घेतलेलं आहे आणि कट करून घेतलेले जे टोमॅटो आहे, जे कट केलेला भाग आहे तो पहिल्यांदा तेलामध्ये या पद्धतीने पालथं ठेवून घेतलेला आहे. त्यानंतर यामध्ये टाकत आहे मुठभर इतके हिरव्या मिरच्या. तर मिरच्या तुम्हाला कितपत तिखट आवडते त्यानुसार कमी जास्ती करू शकता. त्याचबरोबर चमचाभर जिरे आणि पंधरा ते वीस लसणाच्या पाकळ्या यामध्ये टाकून घेतलेल्या आहे. झाकण लावूया आणि साधारण दोन मिनिटांसाठी छान असा वाफ काढून घेऊया. गॅसचा फ्लेम कमीच ठेवायचा आहे. दोन मिनिटांनंतर इथे टोमॅटो हलकंसं वाफल्या गेलेलं आहे. आता पलटून घेऊया, म्हणजे वरची साईड जे आहे ते सुद्धा छान असं वाफले गेले पाहिजे. आता हे टोमॅटो हलकंसं नरम होईपर्यंत, याची साल तडकेपर्यंत म्हणजे साल बाजूला होईपर्यंत आपल्याला वाफून घ्यायचं आहे. तर इथे हे टोमॅटो पलटून घेतल्यानंतर परत आपल्याला झाकण लावून साधारण एक तीन ते चार मिनिटांसाठी वाफून घ्यायचं आहे. मधात एक ते दोन वेळेस आपल्याला चेक करत राहायचं आहे, जेणेकरून हे टोमॅटो करपू नये. साधारण एक तीन मिनिटांनंतर इथे आपले टोमॅटो छान असं वाफल्या गेलेले आहे. याची साल अलगदपणे बाजूला होत आहे, म्हणजे आपले टोमॅटो जे आहेत बऱ्यापैकी वाफल्या गेलेले आहेत. यावरची साल आपल्याला बाजूला करायची आहे. सगळ्या टोमॅटोची साल आपल्याला बाजूला करून घ्यायची आहे. त्यानंतर यामध्ये मीठ टाकायचं आहे. या पद्धतीने साल काढल्यामुळे टोमॅटोच्या चटणीला छान अशी चव येते. या ठिकाणी चटणीला जेवढं मीठ लागते तेवढं या ठिकाणी टाकून घेतलेलं आहे. पूर्ण एकदा पूर्ण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर झाकण लावायचं आहे, एखाद मिनटं वाफून घ्यायचं आहे. बऱ्याचपैकी टोमॅटो नरम झालेले आहेत, पण मीठ टाकल्यामुळे आणखीन छान असं मस्त नरम होतात. तर या ठिकाणी आता गॅस बंद केलेला आहे, थंड करायला बाजूला ठेवूया. टोमॅटो थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतलेला आहे. त्यानंतर यामध्ये टाकत आहे कोथिंबीर. तर कवळ्या देठासहित साधारण मूठभर इतकी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे आणि सोबतच एक दोन चमचे साखर टाकून घेतलेला आहे. तर हे मिक्सरमधून छान असं चटणी फिरून घेतलेली आहे. थोडंसं जाडसर ठेवलेलं आहे, अगदीच बारीक करायचं नाही किंवा खलबत्त्यात सुद्धा तुम्ही कुटून घेऊ शकता. आता याला फोडणी देण्यासाठी क पॅनमध्ये मी इथे साधारण चार चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं यामध्ये छान फुलू द्यायचं आहे. त्यानंतर इथे मी साधारण आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या बारीक कट करून घेतलेल्या आहे, ते सुद्धा टाकून घेतलेलं आहे. लसणाच्या पाकळ्या छान असं लालसर होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये दहा ते बारा कढीपत्त्याची पानं टाकून घेतलेली आहे आणि त्याचबरोबर तयार करून घेतलेली टमाट्याची चटणी यामध्ये टाकून घेतलेलं आहे. सगळं छान तेलामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे.
एक अर्ध्या मिनिटासाठी छान असं परतून घ्यायचं आहे. गॅसचा फ्लेम कमीच ठेवायचा आहे. सोबतच यामध्ये टाकत आहे चमचाभर धने पावडर आणि त्याचबरोबर एक चमचाभर मॅगी मसाला. या मॅगी मसाल्यामुळं मस्त अशी टेस्ट या चटणीला येते. बऱ्याच वेळेस भाजीचा कंटाळा येतो, काय करायचं समजत नाही, त्यावेळेस या पद्धतीचं चटणी जर तुम्ही करताल तर सगळ्यांना नक्कीच आवडेल. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता एखाद मिनटं परतून घेतल्यानंतर मस्त अशी चटपटीत आपली खमंग टोमॅटो चटणी तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. नंतरच्या रेसिपीमध्ये भेट देऊया, तोपर्यंत नमस्कार.